तिथे पूर्ण वेळ वरिष्ठ महाविद्यालयाच्या अनुदानित महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून तिथं कार्यरत आहे. जळकोट आणि उदगीर फार दूर नाही, परंतु उदगीर हा थोडा विकसित भाग आहे, त्या तुलनेत जळकोट थोडासा मागास भाग आहे. परंतु गेल्या 10-20 वर्षामध्ये शैक्षणिक क्षेत्रात वेगवेगळी चांगली नेतृत्व आता जळकोटला लाभले आणि जळकोट तालुक्याचा विकास, खास करून शैक्षणिक विकास तुमच्या खांद्याला खांदा लावून होतो आहे, याचा मला आनंद होतोय. नुकताच माननीय जयसिंह जगताप साहेबांना तिथून सेवानिवृत्ती निमित्त आम्ही निरोप दिला आणि गेली 1.5-2 वर्ष जगताप साहेबांनी तालुक्याचा विकास, विशेषतः शैक्षणिक विकास चांगला करायचा प्रयत्न केला आणि आता तीच परंपरा येणारे अधिकारी चालू ठेवतील यात मला शंका नाही. मित्रांनो, मी वरिष्ठ महाविद्यालयामध्ये काम करतो. माझ्या महाविद्यालयामध्ये सुमारे 38 वरिष्ठ महाविद्यालयीन प्राध्यापक आहेत, पैकी 22 PhD धारक आहेत. उदगीर शहरामध्ये किमान 4-5 वरिष्ठ महाविद्यालय आहेत, त्यातील 3 अनुदानित महाविद्यालय आहेत आणि काही महाविद्यालयांना तर 50 वर्षाची परंपरा लाभलेली आहे. आणि त्या सर्व महाविद्यालयामध्ये किमान पक्षीय 50% जास्त प्राध्यापक हे PhD धारक आहेत. परंतु आता आम्हाला शासनाने उच्च पद दिले, उच्च श्रेणी दिली आणि हळूहळू आम्ही थोडंसं पुस्तकापासून, लिखाणापासून, वाचनापासून थोडं हळूहळू दूर जाऊ लागलो की काय अशी शंका येते आहे. अशा परिस्थितीमध्ये अतिशय तुटपुंज्या मानधनावर गट समन्वयक म्हणून काम करणाऱ्या डोंगर शेळकीसारख्या अतिशय अतिशय मागासलेल्या खेड्यामध्ये ज्ञानोबा मुंडे सरांसारखा एक शिक्षक, जो हाडाचा शिक्षक आहे, या शिक्षकाने 2 विषयामध्ये पदव्युत्तर शिक्षण घ्यावं, सेट सारखी परीक्षा उत्तीर्ण व्हावी, MPhil सारखी पदव्युत्तर पदवी परीक्षा घ्यावी, एवढंच नव्हे तर आचार्य अर्थात डॉक्टर ही पदवी संपन्न करावी आणि तिथंच न थांबता एक पुस्तकही संपादित करावं, ही तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी अतिशय स्वाभिमानाची गोष्ट आहे. खरं म्हणजे आपापल्या क्षेत्रामध्ये व्यवसाय सगळेच करतात, पण त्या व्यवसायाला उत्तम परंपरेची धार कशी मिळेल, त्या परंपरेला नवीन आयाम कसे मिळतील आणि त्या कार्यामध्ये आपला वेगळा ठसा कसा निर्माण होईल याच्यासाठी चाकोरी सोडून थोडं बाजूला जाणाऱ्यांची संख्या कमी जरी असली तरी ज्ञानोबा मुंडे सरांसारखा एक सच्चा शिक्षक, सच्चा सरस्वतीचा पुजारी तुमच्या आमच्यात आहे याचा मला अभिमान वाटतो.
या सभागृहाच्या वतीनं, व्यासपीठाच्या वतीनं Dr.Dnyanoba Mundhe सरांचं मी मनोमन अभिनंदन करतो. त्याही पेक्षा मला आनंद याचा झाला की हा ग्रंथ चाळत असताना माझ्या हे लक्षात आलं की एकूण 56 लेखापैकी एक दोन जर वरिष्ठ महाविद्यालयीन प्राध्यापक सोडले तर बहुतांशी लेख हे प्राथमिक माध्यमिक स्तरावर काम करणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींनी लिहिलेले आहेत. आणि अगदी हे दावण काय तुमचं दावणगाव असेल, कल्लूर असेल किंवा इकडे सेल्ला असेल, अशा ग्रामीण भागामध्ये काम करणाऱ्या आणि विशेषतः महिला शिक्षक बंधू भगिनींनी हे लेख लिहिलेले आहेत. खरं म्हणजे आपला हा नोकरी सांभाळून, घर प्रपंच सांभाळून, हा सगळा व्याप सांभाळता सांभाळता एखाद्या विषयावर काही लिहिण्यासाठी बैठक बसावी, काहीतरी चिंतन करावं, काहीतरी अभ्यास करावा आणि तुम्हाला झालेली धारणा ही शब्दात उतरवावी, हा काही साधी गोष्ट नाही. आताच केदार सर असं म्हणाले की पुस्तक लिहिणं सोपी गोष्ट नाही, पुस्तक लिहिल्याने फायदे होतात, तोटे होतात असं काहीसे ते म्हणाले. पुस्तक लिहिल्याने आनंद होतो, तसा त्रासही होतो असं ते बोलले. परंतु केदार सर, तुमच्या पुस्तकाने आम्हा सगळ्यांना आनंद झालाय आणि आम्हा 100 जणांना जर आनंद झाला असेल तर आम्ही 101व्या माणसाला दुःख झाल्याची पर्वा मुळीच करणार नाही. ज्ञानोबा मुंडे सर आज आहेत, उद्या राहतील तर जातील, अजून कुठे जातील, राहतील ना राहतील, परंतु त्यांच्या नावाचा हा ग्रंथ वर्षानुवर्षे वाचकांच्या हाती पडणार आहे, सरस्वतींच्या पूजकाच्या हाती राहणार आहे. म्हणून Dr.Dnyanoba Mundhe sir या ग्रंथाच्या रूपाने कायम अजरामर झालेले आहेत, अमर झाले आहेत असं मी मानतो. या ग्रंथामध्ये जे काही लेख लिहिलेत ते बहुत मला वाटतं जवळपास निम्मे अधिक लेख महिलांनी लिहिलेत. आणि काल मी एका मला वाटतं स्वामी मॅडमला मी स्वतः वैयक्तिक फोन करून त्यांचं विशेष अभिनंदन केलं की स्वामी मॅडमनी ग्रामीण भागात काम करत असताना सुद्धा एवढा चांगला लेख त्यामध्ये लिहिलेला आहे. एकूण 56 लेख असलेला हा ग्रंथ 252 पानाचा आहे. पैकी त्यात 30 पुरुष आहेत आणि 26.